मंडळी, 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांचं वारं आतापासूनच वाहू लागलंय. प्रत्येक पक्षाकडून तशी मोर्चेबांधणी सुद्धा सुरू झाली. तसं तर या 5 वर्षांमध्ये कदाचित राज्यानं आजपर्यंतच्या इतिहासात पाहिला नसेल असा सत्ता संघर्ष पाहिलाय. पहाटेच्या शपथविधीपासून ते अगदी शिवसेना राष्ट्रवादी फुटण्यापर्यंत आपण सगळं सगळं पाहिलं. इतकंच काय तर सध्याला आपल्या राज्याचे दोन दोन उपमुख्यमंत्री सुद्धा आपण बघतोय. त्यामुळे येणाऱ्या काळातही आपल्याला वेगवेगळे उलटफेर पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आता सध्या एकनाथ शिंदे गटावर अपात्रतेची टांगती तलवार आहे. त्या संदर्भातला निर्णय लवकरच होणं अपेक्षित आहे. पण त्याच संदर्भात शिंदे गटातील काही नेते भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवू शकतात अशी बातमी काही दिवसांपूर्वी समोर आली होती. पण एका मीडिया रिपोर्टनुसार शिंदे गटात गेलेले 40 पैकी 22 आमदार हे भाजपमध्ये जाण्यासाठी अनुकूल असल्याचं कळतंय. तेव्हा भाजपमध्ये जाऊ शकणारे हे शिंदे गटाचे नेमके नेते कोण असू शकतात हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं नाव आहे शिंदे गटाचे आमदार महेश शिंदे यांचं. महेश शिंदे हे साताऱ्यातल्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. 2019ला जरी त्यांनी शिवसेनेकडून निवडणूक लढवली असली तरीही त्यांची राजकारणाची सुरुवात ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापासूनच झालेली आहे. ते 2007 ते 2012 या काळात खटाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य होते. त्यानंतर मग त्यांचं राष्ट्रवादीच्या नेत्यांशी फाटलं आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जवळचा संबंध राहिलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी 5 वर्ष त्यांनी मतदारसंघात पाण्याच्या वेगवेगळ्या योजना आणि शेतकऱ्यांच्या समस्या या मुद्द्यांना जोरदार महत्त्व दिलं होतं आणि त्यामुळे कोरेगावात त्यांचं नाव चर्चेत आलं. पण निवडणुकीत ऐन टायमिंगला घोळ झाला आणि 2014 सारखे पक्ष वेगवेगळे न लढता भाजप शिवसेनेत युती झाली आणि कोरेगाव हा मतदारसंघ शिवसेनेला गेला. म्हणूनच ऐन टायमिंगला महेश शिंदे यांनी भाजपमधून शिवसेनेत पक्षप्रवेश घेतला. ते निवडणुकीत निवडूनही आले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचा धक्कादायक पराभव केला. पण त्यानंतर राज्यात सत्ता बदल झाला आणि महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं. शशिकांत शिंदे ही लगोलग विधान परिषदेवर निवडून आले. परिणामी महेश शिंदे महाविकास आघाडी सरकारपासून लांब गेले. आपल्याच सरकारविरुद्ध त्यांनी विधिमंडळ परिसरात आंदोलनही केलं आणि अखेर त्यांनी ठाकरेंना सोडून एकनाथ शिंदेसोबत जाण्याची वाटही धरली. आता जरी महेश शिंदे शिवसेनेचे असले तरीही ते मनाने भाजपचेच आमदार असल्याचं वेळोवेळी दिसून आलंय. ज्या 16 आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे यामध्ये एक नाव आमदार महेश शिंदे यांचंही आहे. पण पुढच्या निवडणुकीत भाजप त्यांना आपल्या पक्षातून निवडणूक लढवण्याची संधी देऊ शकतं. खरं तर महेश शिंदेही त्यासाठी अनुकूल असू शकतात. दुसरे आहेत पालघरचे आमदार श्रीनिवास वनगा.
श्रीनिवास वनगा यांची तशी फार काही मोठी राजकीय ओळख सांगता यायची नाही, पण त्यांचे वडील चिंतामण वनगा हे भाजपचे पालघरमधील खासदार होते. आता याच निकषावर चिंतामण वनगा यांच्या निधनानंतर पालघरमध्ये जी पोटनिवडणूक लागली त्यासाठी श्रीनिवास वनगा यांनी भाजपकडे उमेदवारी मागितली, पण भाजपनं त्यांना उमेदवारी नाकारत सोशल इंजिनिअरिंगचा अभ्यास करून राजेंद्र गावित यांना तिकीट दिलं. परिणामी श्रीनिवास वनगा नाराज झाले. याच नाराजीला इन्कॅश करत उद्धव ठाकरेंनी श्रीनिवास वनगा यांना शिवसेनेत घेतलं आणि लोकसभेसाठी उमेदवारी दिली. पण या निवडणुकीत श्रीनिवास वनगा पराभूत झाले आणि पालघर लोकसभा पोटनिवडणुकीत राजेंद्र गावित निवडून आले. पुढे 2019 विधानसभा निवडणुकीत परत एकदा उद्धव ठाकरेंनी वनगा यांच्यावर विश्वास ठेवला आणि विधानसभेसाठी त्यांना तिकीट दिलं आणि त्या निवडणुकीत मात्र श्रीनिवास वनगा हे विजयी झाले. पण गेल्या वर्षी शिवसेनेत जे बंड झालं त्यावेळी मात्र त्यांनी एकनाथ शिंदेसोबत जाणं पसंत केलं. आता भाजपसोबत एकनाथ शिंदे सत्तेत आहेत आणि हिंदुत्व हे भाजप आणि शिवसेनेतल्या युतीचं कारण लोकांना कायम सांगण्यात येत आहे. एकूणच काय तर वनगा हे जरी शिवसेनेत असले तरी ते मूळचे भाजपच्या विचारातच वाढलेले नेते आहेत, कारण त्यांचे वडील चिंतामण वनगा हे भाजपचे खासदार राहिलेले होते. आता त्यामुळे पुढे विधानसभेला भाजप त्यांना आमदारकीचं तिकीट देऊ शकतं असं म्हटलं जात आहे. पुढचे नेते आहेत राजेंद्र गावित. पालघरमध्ये चिंतामण वनगा यांच्या निधनानंतर भाजप सहानुभूतीच्या मुद्द्यावर त्यांच्या मुलाला तिकीट देईल असं सांगण्यात येत होतं, पण भाजपनं श्रीनिवास वनगा यांच्या तुलनेनं कमी लोकसंपर्क आणि कामाचा आवाका बघून तिकीट राजेंद्र गावित यांना देऊ केलं. त्यांनी मग ही निवडणूक शर्तीने लढवत शिवसेनेतून लढणाऱ्या श्रीनिवास वनगा यांचा पराभव केला. ते पालघरमधून भाजपचे खासदार झाले. पण 2019 लोकसभेला मात्र भाजप शिवसेना युती झाली आणि पालघर मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. परिणामी राजेंद्र गावित यांनी भाजपमधून शिवसेनेत उडी घेतली आणि इलेक्शन लढवत ते निवडूनही आले. पण आता सध्या ते शिवसेनेत असले तरीही त्यांनी एकनाथ शिंदेंची साथ द्यायचं ठरवलंय. एकूणच गावित हे भाजपवासी राहिलेले नेते होते आणि शिवसेनेत गेल्यावरही त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत सरकार स्थापन करणाऱ्या उद्धव ठाकरेंपेक्षा भाजपसोबत सरकार बनवणाऱ्या एकनाथ शिंदेंची साथ दिली आहे. त्यामुळे उद्या भाजप राजेंद्र गावितांना पालघरमधून संधी देण्याचा नक्की विचार करेल. चौथे नेते आहेत सदाशिव लोखंडे. सदाशिव लोखंडे हे शिवसेनेचे शिर्डी मतदारसंघाचे खासदार, पण जरी ते शिवसेनेत असले तरी त्यांचा प्रवास बऱ्याच पक्षांमधून झालाय. म्हणजे ते सुरुवातीला भाजपमध्ये होते, मग ते मनसेत गेले, मग पुन्हा भाजप. पण 2014ला शिवसेना नेते बबनराव घोलप यांची उमेदवारी बाद झाली आणि याच संधीचा फायदा घेण्यासाठी सदाशिव लोखंडे यांनी थेट भाजपमधून शिवसेनेत उडी घेतली आणि ते खासदारकीला उभे राहिले.
ठाकरे आणि शिवसेना ब्रँडमुळे ते 2014 आणि 2019लाही निवडून आले. पुढे ठाकरेंची साथ सोडत त्यांनी एकनाथ शिंदेसोबत जाणं पसंत केलं. त्यामुळे सदाशिव लोखंडे जरी शिवसेनेचे नेते असले तरी ते मूळचे भाजपचेच आहेत असंच सिद्ध झालंय. पण आता सदाशिव लोखंडेंना परत भाजप संधी देणार का हा प्रश्न उपस्थित केला जातोय. तरीही सदाशिव लोखंडे यांची शिर्डीवरील पकड बघता ते भाजपसाठी हुकमी एक्का ठरू शकतात. पाचवे नेते आहेत सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार. अब्दुल सत्तार सध्या एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळातील नेते आहेत. त्यांचा कामाचा आवाका आणि सिल्लोडमधील जनसंपर्क मोठा आहे. त्यामुळे ते जिकडे जातील तिथून निवडून येतील असं वातावरण आहे. मागेही त्यांचा भाजप प्रवेश जवळपास निश्चित मानण्यात येत होता. देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांची जवळीक सुद्धा राहिलेली होती. पण 2019ला सिल्लोड मतदारसंघ सुद्धा शिवसेनेकडे गेला. परिणामी अब्दुल सत्तार यांनी ऐनवेळेस भाजपऐवजी शिवसेनेत प्रवेश केला. फडणवीस यांची ती दूरदृष्टीची खेळीच म्हणायला हवी की त्यांनी सत्तारांना शिवसेनेत जाण्यापासून अडवलं नाही. परिणामी सत्तार शिवसेनेच्या सीटवर निवडून आले खरे, पण ते फडणवीसांचेच निकटवर्तीय मानले गेले. एकनाथ शिंदेंनी बंड केल्यानंतर सत्तारांनीही म्हणूनच त्यांना साथ दिली. खरं तर काही पत्रकार असंही सांगतात की फडणवीसांनी या नेत्यांच्या थ्रूच शिवसेनेच्या आतली बातमी काढली आणि उरलेल्या नेत्यांना बंडासाठी तयार केलं. आता अब्दुल सत्तार शिंदे सरकारमध्ये मंत्री आहेत, पण भविष्यात सत्तार काही शिवसेना आमदारांसह भाजपमध्ये गेले तर मग म्हणूनच नवल वाटायला नको. तर एकूण अशी सगळी परिस्थिती आहे ज्यामुळे शिवसेनेतले नेते जरी काल ठाकरेंसोबत असले, आज शिंदेसोबत असले तरी ते उद्या फडणवीसांसोबत अधिकृतपणे त्यांच्या पक्षात गेलेली आपल्याला बघायला मिळू शकतील. आता हे सगळे नेते जरी शिवसेनेचे असले तरी मनाने ते भाजपचे आहेत असंही काही राजकीय विश्लेषकांना वाटतंय. आता भाजप शिंदे गटातील नेत्यांना खासदारकीला कमळाच्या चिन्हावर उभं करण्याची दाट शक्यता आहे किंवा मग या नेत्यांना थेट भाजपमध्येच घेऊन पुढचे पत्ते खेळले जाण्याच्या तयारीत हा पक्ष नक्कीच असणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, शिंदे गटाचे आमदार खरंच भाजपचे आहेत का? उद्धव ठाकरेंनी या उमेदवारांना तिकीट देऊन चूक केली होती का, की या उमेदवारांना शिवसेनेत पेरणं हा फडणवीसांच्या चाणक्य नीतीचा भाग आहे? शिंदे गटातील नेत्यांना भाजप खरंच 2024ला कमळाच्या चिन्हावर संधी देईल का? भाजप शिंदे गटाला संपवेल या चर्चांना किती अर्थ आहे? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.